नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेअर, लाइक और
शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून आज संतोष कर्डक यांचा वाढदिवस, नेमकं वाढदिवस नेमकं काय असतं? कारण केलेल्या कार्याला ही शुभेच्छा देणं गरजेचं असतं. त्यांचं जे कार्य आहे ते एकदम व्यवस्थित चालू आहे. तरुणांना मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करतायत आणि ते युनियनचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्याबरोबर राजू उबाळे पण आहेत, त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत. असा जर कार्यकर्ता आपल्यामधला जर चांगलं मार्गदर्शन करणारं जर घडत असेल, त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. कर्डक साहेबांना सांगतो का आपण आपला बड्डे तर हा होतोच, पण इथं आत्ता याच्या पुढं एक शिस्त लावणं गरजेचं आहे, कारण ह्याच बड्डेची खरी शुभेच्छा माझ्याकडून साहेबांना. इथं आपण सर्वांनी कर्डक साहेबांना शुभेच्छा देऊन पुढील वाटचाल कशी करायची ती भाईजान राजू उबाळे, गौतम उबाळे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी चर्चा करून व्यवस्थित हीच त्यांना शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आगरी सेना कार्यकर्ते आदरणीय सोमनाथजी भगत शुभेच्छा देतात.
या गावचे पोलीस पाटील कर्डक साहेब असतील, राजू उबाळे असतील, सर्व आपले कार्यकर्ते. बड्डे म्हणला तर थोडा गाणं पण झालं पाहिजे, तरच माणसाला ऊर्जा निर्माण होते. तसेच ह्या वयामध्ये आमचे, मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, या वयामध्ये चालक मालक संघटनेचं काम करतात, कोणत्या सुखादुखाला जात असतील, खरंच संतोष भाऊ तुमचं जीवन असंच फुलासारखं राहू. माझ्या शिवसेनेच्या शाखेच्या वतीनं, आगरी सेनेच्या शाखेच्या वतीनं, बालाजी टीव्ही चॅनल, उज्ज्वल महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं तुम्हाला माझ्या भगत कुटुंबाकडून लाख लाख शुभेच्छा. आणि जाता जाता छोटंसं एक बड्डे असलं म्हणजे दादा थोडं झालंच पाहिजे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये संतोष भाऊ सारखा, वाट चुकणार नाही कधी तुझी जीवनभर तुझी, एक तूच मित्र एक आरशासारखा.
यानंतर गौतम उबाळे शुभेच्छा देतील.
आपल्या सर्वांच्या परिचयाचे संतोष भाऊ कर्डक यांना आज त्यांचा वाढदिवसानिमित्त तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तसेच कसारा नाशिक चालक मालक तर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
त्यानंतर पंढरी बटाटे. यशवंत भाऊ, यशवंत भाऊ बाबू. त्यानंतर पोलीस पाटील अशोकजी कर्डक.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी माझे मोठे बंधू संतोष भाऊ कर्डक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथं उपस्थित झाले आहात. माझ्या बंधूं संदर्भात मान्यवरांनी बरंच काही सांगितलं. मी जास्त सांगण्याचं म्हणजे हे नाही आहे, तरी मी माझ्या बंधूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
त्यानंतर वार्ड क्रमांक 4चे नगरसेवक आदरणीय रवींद्र उपाळे.
संतोष भाऊ कर्डक यांना वाढदिवसाच्या
अजून कोणाला बोलायचं आहे? पप्पू बाबू शुभेच्छा देतो.
तुमच्या माझ्या परिवाराकडून संतोष भाऊ कर्डक यांना लाख लाख शुभेच्छा.
ते देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले या महामातांना, महामानवांना प्रथम वंदन. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा कसारा शहर कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे कसारा नाशिक चालक मालक संघटना येथील संस्थापक आदरणीय संतोष भाऊ कर्डक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण येथे उपस्थित झालो आहोत. या सर्वांना माझ्या पवार कुटुंबियाच्या वतीने प्रथमतः जय भीम. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व मान्यवरांचे संतोष भाऊ कर्डक यांच्या वतीने हार्दिक स्वागत. संतोष भाऊ कर्डक यांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते जिथं उभे राहिले, जे कार्य असेल ते कार्य ते पार पाडून येतात. राजू भाऊ आहेत, कर्डक साहेब आहेत, आंड्रे साहेब आहेत, पोलीस पाटील आहेत, असे सर्व ते एक लॉबी आहे आणि त्या लॉबीच्या पाठीमागे मी किरण सोनवणे, सुनील पवार, रवींद्र उबाळे अशी आमची पण एक लॉबी आहे. ही लॉबी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते आणि आमचे काम जे चालू आहे त्या कामाला लोकांची पोचपावती काही चांगले कामं करतात, परंतु त्या चांगल्या कामाचे जे श्रेय आहे ते श्रेय आमचे वरिष्ठ कार्यकर्ते यांचं आहे, कारण त्यांच्या चांगल्या मार्गदर्शनामुळेच आज आम्ही आमचे चांगले कामं करत आहोत. संतोष कर्डक भाऊ यांचं पुढील आयुष्य हे भरभराटीचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावं. त्यांच्या या कार्याला अश्वगतीने प्रेरणा मिळो अशी आपल्या सर्वांच्या वतीने आपण शुभकामना देऊ. आणि इथून पुढे होणारा जो त्यांचा प्रवास आहे राजकीय क्षेत्रातला, हा आयुष्यभर असाच चालत राहो अशी मी माझ्या पवार कुटुंबाच्या वतीने आणि Republican Party of India Doctor Babasaheb Ambedkar Nagar सचिव या नात्याने, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उपाध्यक्ष या नात्याने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.